शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 29 सप्टेंबर 2025चा व्हिडिओ आहे. मलेशियन ग्रीन डॉर्फ या जातीचं लोडिंग चाललं आहे. श्री संजय महानवर साहेब, सहाय्यक कामगार आयुक्त मुंबईसाठी. सर, आता जे सरांचा फार्म हाऊस आहे तो वडापुरीमध्ये आहे, इंदापूरमध्ये. आपलं डबल बाटा केशर आंबा, त्याचबरोबर गेल्या वर्षी त्यांनी बुटकी लोटनमध्ये मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ लावलेला आहे. ह्या वर्षी पण त्यांनी बांधाला 15 फुटाला जे नारळ लावणार आहे आपण मलेशियन ग्रीन डॉर्फ लावल्यानंतर आपल्याला 1.5 ते 2 वर्षामध्ये फळधारणा चालू होत्या. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी आहे, लांजामध्ये 32 एकरात नर्सरी आहे, 250 कामगार आहेत, 40 कोटीची उलाढाल आहे. 2.5 वर्षाचं जे रोप आहे हे रोप लावल्यापासून आपल्याला 1.5 ते 2 वर्षात फळधारणा चालू होत्या. सरासरी एका झाडाला 350 ते 450 नारळ, नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी ही बुटकी जात आहे. बघू शकतोय आपण, 1982ची नर्सरी आहे. आता क्रॉस पॉलिनेशन जात असल्यामुळं लावल्यानंतर आपल्याला अगदी 1.5 ते 2 वर्षातच उत्पादन चालू होतं आहे. नारळाची साईज आहे ती सर्वात मोठी येत्या. त्याचबरोबर 400-450 मिली पाणी, नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी ही बुटकी जात आहे. सिलेक्शन करून रोपं ठेवलेली आहेत, बघू शकतोय आपण. अशा प्रकारची ही जी नारळ शेती करायची असेल तर शारफळ खारफळ दलदलीयुक्त जमिनीमध्ये ह्या रोपांची लागवड केली तरी नारळ शेती आपल्याला उत्पादनाचं पीक आहे. आता महानवर साहेबांनी जे गेल्या वर्षी डबल वाटा केशर आंबा त्याचबरोबर नारळ हा वडापुरीमध्ये लागवड केलेली आहे. दर शनिवारी येऊन शेतावरती आणि लेबर ठेवून त्यांनी जे नियोजन केलं आहे, बाग चांगली डेव्हलप केलेली आहे. आणि आता उत्पादनासाठी बांधाची जी हे आहे तर शेतकरी बंधूंनी जरी बांधाला 10 झाडं लावलीत तरी वर्षाला आपल्याला 1 लाखाचं जे उत्पादन मिळतं. कारण नारळ हे झाडाला 350 ते 450 नारळ येतात, त्यामुळं आपल्याला नारळ पाणी हे जाग्यावरनं 30-35 रुपयानं विकलं जातं आहे. जर आपण खोबरं जरी तयार केलं तरी खोबरं, सुकं खोबरं जरी बाजारामध्ये आपण हे केलं तरी आपल्याला उत्पादनाचा एक चांगला भाग आहे. त्याचबरोबर आता जे आपण नारळाच्या खोबऱ्यापासून खोबरेल तेल जरी बनवलं तरी त्याचा बाजारभाव चांगला मिळतो. म्हणजे नारळाचा कुठला भागही वाया जात नाही. आणि शेतकरी बंधूंना लावल्यानंतर 1.5 ते 2 वर्षात उत्पादन चालू होतं. 400 ते 450 मिली पाणी आणि खोबरं पण जाड येतं. मलेशियन ग्रीन डॉर्फ म्हणजे जमिनीपासून एकच फुटावरती नारळ, अशा महाराष्ट्रात आपल्या 500 बागा लागलेल्या आहेत. आणि ही जी रोपं आहेत ही आपल्याला महाराष्ट्रात 1300 रुपयानं घरपोच बसते. 60 किलोच्या बॅगमध्ये रोप येतं. आपल्याकडे सुरुवातीचं रोप आहे 1.5 वर्षाचं, ते लावलं की आपल्याला 3 वर्षामध्ये उत्पादन होतं. हे रोप लावलं की 1.5 ते 2 वर्षामध्ये. आणि ह्यातीलच मोठं तयार झाड जर घेतलं तर 150 किलोच्या बॅगमध्ये आहे, एकच वर्षात उत्पादन चालू होतं. याचं लाईव्ह उदाहरण जर म्हटलं तर पुण्याच्या पोलीस अधीक्षक श्री प्रेरणा गट्टे मॅडम गोंदवल्यामध्ये 1000 नारळ लावलेला आहे. त्याचबरोबर किरकसालमध्ये चाळके साहेब API police अधिकारी आहेत, तिन्ही पण नारळ लावलेला उत्पादन चालू झालेलं आहे. तसेच आपल्याला महाराष्ट्रात एक 500 बागा लागलेल्या आहेत, ज्यामध्ये आपल्याला जालना असेल, त्याचबरोबर कळवण असेल, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला जी लागवड आहे ती अक्कलकोटला किनीवाडीमध्ये सूर्यकांत माळे असतील, वाईमध्ये सुकुंडे काका असतील, त्याचबरोबर आपल्याला निमजमधील धनाजी पोलीस पाटील, परिवजनामधील गोवर्धन मुंडे काका, अशा सर्व ठिकाणी आपल्या बागा लागलेल्या आहेत. आणि 60 किलोच्या बॅगमधलं रोप हे 1300 रुपयाने घरपोच येते. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, त्याचबरोबर अनुदानालाही बिल मिळतं. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेला भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना या सर्व योजनासाठी अनुदानाला बिल मिळतं. आता ही रोपं आल्यानंतर आपण एक 8 दिवस ठेवायचे आहेत, रोज पाणी घालायचं आहे आणि ठेवताना असा पट्टा लावायचा आहे. बघू शकतो आपण, असा पट्टा लावल्यानंतर आपल्या वातावरणात तरडी झाल्यानंतर रोपाची लागवड करायची आहे. खात्रीशीर रोपाबरोबरच योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. शेतकरी बंधूंनी जरी बांधाला लागवड केली नारळाची तरी नारळाचं आयुष्यमान हे 50 वर्ष असते आणि आपल्याला उत्पादनाचा भाग हा चांगला आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनी वर्षाकाठी आपल्याला 350 ते 450 नारळ हे आपल्याला मिळत असतात. तर आता ह्या दोन ज्या गाड्या आहेत ह्या श्री संजय महानवर साहेब जे अधिक क्लास 1 ऑफिसर आहेत आणि लोडिंग चाललं आहे आपलं वडापुरीसाठी, जे इंदापूर रोडला गाव येतं, जे आता सध्या सहाय्यक कामगार आयुक्त मुंबई इथं सरांचं पोस्टिंग आहे आता. आणि सरांनी जी गावी फार्म हाऊस शेती जी डेव्हलप केलेली आहे त्यामध्ये बुटकी लोटनमध्ये मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ, त्याचबरोबर डबल बाटा केशर आंबा आणि इतरही फळझाडे घेतलेले आहेत. तर अशा प्रकारचे सरांचं जे नियोजन आहे, कारण नारळ शेती म्हटलं की एकदा लावली की 50 वर्षापर्यंत आपल्याला उत्पादन येतं. खात्रीशीर रोपापासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, त्याचबरोबर अनुदानाला बिल आणि लागवडीपासून मार्गदर्शन मिळाल्यामुळं शेतकरी बंधूंच्या बागा डेव्हलप झालेल्या आहेत. तर असे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. 29 सप्टेंबर 2025चा व्हिडिओ आहे. लोडिंग चाललं आहे 60 किलोच्या बॅगमधील मलेशियन ग्रीन डॉर्फ.
सिंगल सिंगल मारा.
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.